यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर आनंदच आहे, पक्ष संघटना यामुळे मजबूत होईल अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिलेली आहे. तर Sharad Pawar आणि राष्ट्रवादी Congress चे Ajit Pawar हे एकत्र येणार का ह्या चर्चा आता रंगाला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर आंदोलन तर आनंदच होईल अशी प्रतिक्रिया रोहित यांनी दिलेली आहे.
सर्व संघटना एकत्रितपणाने काम केलं तर निश्चितपणाने एक मजबूती महाराष्ट्रामध्ये काम करताना येते, ती निश्चितपणाने येईल असं वाटतं.
दुष्काळासाठी काय उपाययोजना?
दुष्काळाच्या संदर्भामध्ये आज तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये आम्ही महिषाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाणी दिलेलं आहे. टेंभूचे एक आवर्तन पूर्ण करून घेतलेलं आहे. चोवीस तारखेपासून दुसरं आवर्तन आम्ही चालू करतोय. त्याचबरोबर विसापूर पुंदी चालू करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर आरफळ ताकारी ताकारीचं पाणी उपळावीपर्यंत पोहोचलेलं आहे. शेवटपर्यंत पाणी पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.